नमस्कार मैत्रिणींनो, मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हे चॅनेल नवीन आहे, चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. या चॅनेलवरती तुम्हाला आरोग्यविषयक टिप्स पाहायला मिळणार आहेत, कुकिंग टिप्स, फूड टिप्स पाहायला मिळणार आहेत, तर सबस्क्राईब नक्की करा. मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि या रखरखत्या उन्हामध्ये संरक्षण करण्यासाठी भरपूर पाणी पिणे पण गरजेचं आहे. त्यातच आपण कलिंगड हे फळ उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात मिळतं. हंगामी फळ जरी असलं तर त्याच्या आरोग्यासाठी फायदे काय आहेत ते आज आपण पाहणार आहोत. चला तर आज आपण जाणून घेऊया कलिंगड खाण्याचे आरोग्यासाठी फायदे. प्रत्येक हंगामामध्ये मिळणारी वेगवेगळ्या प्रत्येक फळांचे आपण सेवन करत असतो. उन्हाळ्यात जास्त प्रमाणात मिळणारे हंगामी फळ म्हणजे कलिंगड. उन्हाळा सुरू झाला की रखरखत्या उन्हात शरीराला थंडावा देणाऱ्या फळांची आपण मागणी करतो आणि त्यातीलच फळ म्हणजे कलिंगड हे आहे. आता उन्हाळा सुरू झाला की बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला कलिंगड आणि आंबा हे जास्त प्रमाणात पाहायला मिळतं आणि त्यातीलच कलिंगड कसं आहे, वजन कमी करण्यापासून ते शरीराला थंडावा देण्यापर्यंत भरपूर सारे फायदे आहेत. त्यामुळे अशा ह्या कलिंगडाचे फायदे तर भरपूरच आहेत, पण त्याच्या बियाचेही आरोग्यासाठी फायदे आहेत. चला तर मग जाणून घेऊया कलिंगड खाण्याचे आरोग्यासाठी फायदे काय काय आहेत ते. कलिंगड हे रसाळ, गोडसर, थंड असलेलं फळ आहे. उन्हाळ्यात याचे सेवन केल्याने शरीराला थंडावा मिळतो. यामध्ये भरपूर पाण्याचे प्रमाण असते, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी आपण कलिंगड खाऊ शकतो. उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी कलिंगड आपण खाऊ शकतो. कलिंगडाचे सेवन केल्याने पोटाच्या समस्या कमी होतात. कलिंगडमध्ये 92% पाणी असते, त्यामध्ये पाण्याचे प्रमाण भरपूर असल्यामुळे पाण्याची गरज जी आहे शरीरासाठी ती पूर्ण होते. अपचन, भूक वाढवणे, रक्ताची कमतरता असेल तर कलिंगडाच्या आहारात समावेश करून घ्या. कलिंगडमध्ये भरपूर फायबर आहेत, त्यामुळे पाचक प्रणाली सुधारते, पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कलिंगडचा आपण आहारात समावेश करायचाच आहे, त्याबरोबर भरपूर पाणी प्यायचं आहे. शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी आहारामध्ये भरपूर पाण्याचा समावेश करून घेणे गरजेचं आहे. त्याबरोबर कोकम सरबत, लिंबू सरबत आहे, नारळ पाणी तुम्ही पिऊ शकता. आणि दुपारी जर बाहेर पडायचं असेल तर तुम्ही 12 ते 4 या वेळेमध्ये बाहेर पडणे टाळावे आणि गरजच जर असेल तर तोंडाला स्कार्फ बांधून बाहेर पडावे. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी त्वचेची पण तितकीच काळजी घेणे गरजेचे आहे. तसेच आहारातही बदल करणे गरजेचे आहे. जास्त मसालेदार बाहेरचे पदार्थ खाणे टाळावे. आपल्या चॅनेलवरती किचन टिप्स, कुकिंग टिप्स आहेत, फूड टिप्स आहेत, health tips आहेत, अशा पाहायला मिळणार आहेत. चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.